नमस्कार. हां, नाव काय तुमचं?
मीना संग्राम कांडेकर.
ओके. अ, कुठून आले तुम्ही?
चेडी पंपिंग.
ओके. आणि नेमका काय त्रास होता तुम्हाला?
मणक्याचा प्रॉब्लेम, सर्वायकल पेन.
ओके. हां हां. किती दिवसापासून?
तीन एक महिन्यापासून.
ओके, ठीक आहे. आणि किती डॉक्टरांना दाखवलं याच्यात?
नाशिक रोडला दाखवलं होतं, पण काही फरक पडला नाही.
ओके. काही फरक नाही पडला? त्यांनी गोळ्या औषधं दिली.
हो.
आता इथे माझ्याकडे आल्यानंतर किती फरक जाणवतो तुम्हाला?
तीन दिवसामध्ये तरी मला खूप असं रिलॅक्स वाटतं.
ओके, बऱ्यापैकी कमी झालं.
हो.
ठीक आहे. आता नेमकं काय काय त्रास होता ते सांगा मला.
इथे सर्वायकल पेनचा प्रॉब्लेम होता ना, मग त्याच्याने हा हात पूर्ण दुखायचा, त्याच्याने डोकं पण दुखायचं.
हां हां. ओके. ओके. ठीक आहे, ठीक आहे. आता ते झालं काय होतं ते सांगतो. म्हणजे मानेमध्ये सी फोर फाय सिक्समध्ये गॅप पडला, म्हणजे वरती ती खाली सरकली, त्याच्यातली गादी असते ती बरीच बाहेर आली. जिथून रक्तपुरवठा ब्रेनसाठी पाठ शोल्डर हाताला होत नव्हता, म्हणून मानेपासून डोकं दुखणं, छाती दुखणं, पाठ दुखणं, हात दुखणं असा प्रकार होता. तसंच आपण मणका सेट केला, त्याच्यातली गादी बाहेर आली, मध्ये आली, नस चालू झाल्यानंतर बराच फरक झाला. पण त्याला नियम पथ्य आहे. लिमिटपेक्षा जास्त डोक्यावर जर घेतलं त्रास होतात, मान मोडली त्रास होणार, मानेला झटका दिला त्रास होणार, हाताला झटका दिला त्रास होणार. डोक्यावरती लिमिटपेक्षा जास्त वजन घेऊ नका किंवा त्या गोष्टी जास्त झोपू नका. ह्या गोष्टी जर तुम्ही सोडल्या, हा त्रास परत होण्याची शक्यता आहे. हे मी तुम्हाला रेकॉर्डिंग करून दिले, माझ्या चॅनलवर टाकून करून बघून घ्यायचं. हां, रिलॅक्स. बस इकडे मान, बस रिलॅक्स. पाय ढिला थोडं, इकडे मान, रिलॅक्स. कसे झोपा माझ्याकडे
असं का बरं?
सांग. तर तुमच्याकडनं काही चुका होत्या का तेव्हा अशी ऐका. खालचा पाय स्ट्रेट, बस रिलॅक्स. सेम बॉडी, पाय इकडे, डोकं इकडे, फिरा इकडे, फिरा. रिलॅक्स. सरळ झोपा एक मिनिट मॅडम, सरळ झोपा होता. हां हां, पाय पकडा, वरती मान, रिलॅक्स.
पेशंटला बोलायचं.
फालतू झोपा.